सप्रेम <clears throat> जय हरी. मी Balkrishna Amale, विवाह समुपदेशक, मध्यस्थी ग्रुपवर आपल्या सर्वांचे स्वागत. मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरुडध्वजा, मंगलम पुंडलिकाक्ष, मंगलाय तनोहरी. नुकताच मनाला आनंद देणारा श्रावण मास प्रारंभ झाला. श्रावण मास म्हटलं की बालकवीची ती कविता आठवते. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. पृथ्वी ही सर्वीकडे हिरवा शालू पांघरून आहे. खरं तर आपण या काळात निसर्गरम्य जागेवर जावे व हिरवळीचा आनंद घ्यावा. मला इथं विवाहाचा प्रमुख उद्देश सांगायचा आहे. विवाहाचा उद्देश आनंद देण्याघेण्यासाठी, आनंद लुटण्यासाठी असतो. जीवनाचा सर्वोच्च आनंद म्हणजे दोन जीवाचे मनोमिलन. दोन कुटुंबामध्ये आनंदाची देवाणघेवाण सुरू होते. आनंदाचे डोही आनंद तरंग. परंतु असे लक्षात आले आहे की मुलामुलींचे लग्न जुळवण्याकरिता वेळ होत आहे. सुरुवातीला 25 ते 30 वर्ष वयामध्ये जे लग्न होत होते ते आता 30 ते 35 वर्ष वयापर्यंत होत आहे. तसं पाहिलं तर हे काही एवढं फार चांगलं नाही आहे. म्हणजे योग्य वयात लग्न करायला पाहिजे असते, पण योग्य वयाचं बरेच दृष्टिकोनातून जेव्हा विचार करण्यात आला आणि तेव्हा असं लक्षात आलं की there is no age of love, there is no age of marriage, there is no age of having kids. मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या जर सक्षम असलं की मुलं लग्न करू शकतात. मुलींना आर्थिकदृष्ट्या ही अट लागू होत नाही, ती मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम असायला हवी एवढीच अट लागू आहे. खरं तर आपल्याकडे पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळं पुरुषाने कमाई करायची व स्त्रीने चूल व मूल सांभाळायचे व सुखाने संसार करायचा. पतीला लठ्ठ पगाराची नोकरी असेल तर स्त्रीने त्याचे खांद्यावर डोके ठेवून सुखाने संसार करावा. परंतु आता स्पर्धेचे युग आहे. या रेटमध्ये स्त्रीलासुद्धा धावावे लागते. आजचा या व्हिडिओमधील माहिती मुलाकडील लोकांना एक धोक्याची नांदी असू शकते.
I used to spend my maximum service in survey and investigation department. ते इन्व्हेस्टिगेशनचा भाग असल्यामुळं कुठल्याही गोष्टीचा खोलवर जाऊन विचार करणे हा माझा पिंड आहे. तर एक गोष्ट अशी लक्षात आली आहे की 25 ते 30 वर्षापूर्वी गर्भजल परीक्षण करून मुलगी असल्यास गर्भपात करून घेण्यात येत होता. त्याला सेक्स डिटर्मिनेशन असे संबोधले जात होते. त्याचे गंभीर परिणाम आता दिसू लागले आहेत. 1000 मुलांमागे 900च मुली आहेत. याचा सरळ सरळ अर्थ म्हणजे 100 मुलांचे लग्न होणार नाही. त्यांचे कुर्ती मुलगी जन्मालाच आली नाही, त्यांना ब्रह्मचारी राहावे लागणार आहे. आपण जर खेड्यापेड्यात गेला तर आपल्याला असे निदर्शनास येईल की मुलांचे वय 35 ते 40 वर्ष झालेले आहे, परंतु त्यांना कोणी मुलगी देण्याकरता तयार नाही आहेत. म्हणजे इव्हन ते रिमॅरेजची मुलगीसुद्धा करायला तयार आहेत. आता तेच लोन उच्च विद्याभूषित मुलांकडे, शहरी विभागाकडे सुद्धा येत आहे. म्हणजे मागच्या 2 महिन्यात माझ्याकडे असं लक्षात आलं आहे की 25 ते 30 वर्षाचे चांगले पॅकेजचे उच्च विद्याभूषित मुलं, उच्चपदस्थ अधिकारी यांचे मुलं आहेत, परंतु अनुरूप मुलीकडील लोक हो म्हणायला तयारच नाही. बऱ्याच पालकांना मुलगी सुरुवातीची गोष्ट सांगतो, बऱ्याच पालकांना मुलगी शोधायला एवढे प्रयास पडतील असे स्वप्नात पण वाटत नव्हते. काही वर्षापूर्वी मुलामुलींची स्थिती पाहता आता उलटी गंगा वाहते की काय असे वाटते. काही वर्षापूर्वी वधूच्या पित्याला जोडे झिजावे लागत होते. आमच्या मुलाने 25-30 मुली पाहिल्या, तो सावळा आहे पण आम्हाला गोरीच मुलगी हवी आहे. बरेच मुलींना दाकार देत होते. जणू काही लग्न होणे हे एकतर्फी बाबच होती. आता मुलीकडील लोकांकरता आनंदाची बाब आहे, त्यांच्याकडे पर्याय उपलब्ध आहेत. त्याच वेळेला मुलाकडील मंडळीकरता ही धोक्याची नांदी आहे. वरील समीकरण पाहता म्हणजे 1000 मुलांकरता 900 मुली म्हणजे 100 मुलांकरता मुली जन्माला आल्या नाहीत हे समजून मुलांचे लग्न जेवढे लवकर होईल तेवढे लवकर उरकून घ्यावे असा यातून निष्कर्ष निघतो. अन्यथा ही तफावत पुढे वाढत जाणार आहे. एक अतिशय गंभीर बाब सांगतो, म्हणजे आम्ही मेळावे घेत असतो. मध्यस्थी वधूवर सूचक मंडळ अकोटच्या माध्यमातून, मेळावे घेण्यात येणार आहेत. साधारणतः आता चातुर्मास लागला तर चातुर्मास संपल्यानंतर ऑक्टोंबरमध्ये आमचे मेळावे सुरू होतील दिवाळीनंतर. अकोट, अमरावती, पुणे आणि यावर्षी नागपूरला सुद्धा शाखा ओपन केलेली आहे, तेथेसुद्धा मेळावे होतील. परंतु मी आता आपल्या निदर्शनास जी एक गंभीर बाब आणून दिलेली आहे की मुलींचं कमी होत जाणारं प्रमाण, याच्यामुळं आता मुलांकडच्या लोकांनी ही बाब समजून घेऊन थोडी तडजोडीची भूमिका घेऊन लग्नाकरता पुढाकार घ्यायस काही हरकत नाही. <clears throat> मी इथे एक माझ्या घरचीच घटना सांगणार आहे. खेड्यामधील माझा एक पुतण्या होता. 8-10 एकर शेती, पाहायला गोरापान, उंच पुरा. थोडीफार एक प्रायव्हेट नोकरी लागली होती, पण शेतीतून उत्पन्न चांगलं असल्यामुळं नोकरी वगैरे करायची काही आवश्यकता नाही असे वाटून त्यांनी नोकरी सोडून दिली. आणि असं करता करता त्याला वधू संशोधन सुरू झालं, पण कोणीही खेड्यात मुलगी द्यायला तयार होत नव्हतं. आणि पस्तीशी ओलांडली आणि चाळीशीकडे वाटचाल सुरू झाली. शेवटी काही एक त्या मुलाला गंभीर आजार झाला आणि त्या गंभीर आजारामध्ये त्या मुलाला अमरावती येथे डॉक्टर बोंडे यांच्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. आणि त्यांनी सांगितलं की हा व्हेंटिलेटरवर काही दिवस राहील, उगीचच 25,000 रुपये पर डे खर्च करू नका, याला घरी घेऊन जा. घरी व्हेंटिलेटर काढल्याबरोबर याचा मृत्यू होईल आणि घरी हा सर्वांच्या नातेवाईकासमक्ष याचा मृत्यू झाला तर त्यांना समाधान वाटेल. मग आम्ही ॲम्ब्युलन्स केली आणि व्हेंटिलेटर काढून त्या मुलाला घरी नेलं. घरी नेल्यानंतर असं लक्षात आलं, एक दिवस झाला, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, परंतु त्याचा मृत्यू होत नव्हता. आणि नंतर त्याची एक आत्या आली आणि तिने सांगितलं की हा मुलगा जीव सोडणार नाही आहे, कारण की याचं लग्न झालेलं नाही आहे. याचं ज्याला आपण खेड्याच्या भाषेत लग्नामध्येच जीव आहे. आणि मग कोणीतरी सांगितलं त्यावर उपाय असतो. एक रुईचे झाड उपटून आणण्यात आले, त्या मुलाला हळद लावण्यात आली आणि त्या मुलाचं लग्न म्हणजे माझ्या पुतण्याचं लग्न, चुलत पुतण्या होता, त्या रुईच्या झाडासोबत लावून देण्यात आले. आणि ही प्रक्रिया पूर्ण झाल्याबरोबर त्यांनी या जगाचा निरोप घेतला. ही किती गंभीर बाब आहे की लग्न न झाल्यामुळं रुईच्या झाडासोबत लग्न लावावं लागलं. अतिशय गंभीर अशी बाब, या बाबीचं आपणसुद्धा चिंतन करावं. खेड्यापाड्यामध्ये आम्ही येवद्याला एक मेळावा घेतला होता. मुलं अक्षरशः रडत होते. रिमॅरेजची मुलगी करायला तयार आहेत, अनाथ आश्रमातली मुलगी करायला तयार आहेत, पण मुलीच मिळत नाही आहे. हळूहळू हे लोन आता शहरी विभागाकडे येत आहे. या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन माझी अशी मुलाच्या पालकांना विनंती राहील की थोडीफार तडजोडीची भूमिका घेऊन, पुढाकार घेऊन आपण आपल्या मुलांचे लग्न उरकून घ्यावे. धन्यवाद.